आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जिल्हा परिषदांच्या प्राथमिक शिक्षक पायाभूत पदसंख्येचा आढावा पूर्ण. समोर आपण GR सुद्धा पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. 3 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. क्रीडा व दिव्यांग विशेष शिक्षकांची 4860 पदे निश्चित. राज्यातील एकूण पायाभूत पदे 2,36,288 वर कायम. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या आस्थापनेवरील प्राथमिक शिक्षक संवर्गातील पायाभूत पदसंख्येचा अद्ययावत तपशील निश्चित करण्यात आला असून त्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयानुसार राज्यात एकूण 2,36,288 प्राथमिक शिक्षकांची पायाभूत पदसंख्या कायम ठेवण्यात आली आहे. समूह साधन केंद्रानुसार विशेष शिक्षक पद निर्मिती. राज्यातील जिल्हा परिषदांतर्गत 4860 समूह साधन केंद्र सध्या कार्यरत आहेत. सुधारित संच मान्यता निकषानुसार प्रत्येक समूह साधन केंद्रासाठी केंद्रस्तरीय विशेष शिक्षक क्रीडा एक पद, केंद्रस्तरीय विशेष शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांचे अध्यापन एक पद याप्रमाणे प्रत्येकी 4860 पदाचे स्वतंत्र संवर्ग निर्माण करण्यात आले आहेत. त्यामुळे एकूण 9720 पदे ह्या दोन विशेष शिक्षका संवर्गासाठी वापरण्यात येणार आहे. पायाभूत पदमर्यादा अबाधित. शासनाने स्पष्ट केले आहे की जिल्हा परिषदांच्या स्थापनेवरील मंजूर पायाभूत पदांची मर्यादा कोणत्याही परिस्थितीत ओलांडता येणार नाही. त्यामुळे नव्याने निर्माण करण्यात आलेली क्रीडा व दिव्यांग विशेष शिक्षकांची पदे ही विद्यमान पायाभूत पदसंख्येतूनच समायोजित करण्यात आली आहे. जिल्हानिहाय पदसंख्या व शिल्लक पदे ह्या शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेल्या परिशिष्ट अ मध्ये प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी मंजूर पायाभूत पदे, विशेष शिक्षकांसाठी वापरलेली पदे तसेच उर्वरित शिल्लक पायाभूत पदांचा तपशील दर्शवण्यात आला आहे. काही जिल्ह्यामध्ये संच मान्यतेनुसार आवश्यकतेपेक्षा अधिक पदे उपलब्ध झाल्यास ती पदे इतर जिल्ह्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपात समायोजित करण्याचा अधिकार आयुक्त शिक्षण यांना देण्यात आला आहे. मात्र हे समायोजन राज्याच्या एकूण पायाभूत पदमर्यादेतच राहील असेही शासनाने स्पष्ट केले आहे. स्वतंत्र नोंदवही ठेवणे बंधनकारक. केंद्रस्तरीय विशेष शिक्षक क्रीडा व केंद्रस्तरीय विशेष शिक्षक दिव्यांग विद्यार्थ्यांचे अध्यापन या दोन्ही संवर्गासाठी जिल्हा परिषद स्तरावर स्वतंत्र बिंदू नामावली व नोंदवही ठेवणे आवश्यक असल्याचे निर्देश देण्यात आले आहे. शिक्षण व्यवस्थेवर परिणाम. ह्या निर्णयामुळे प्राथमिक शाळांमधील क्रीडा शिक्षणाला चालना मिळणार. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या अध्यापनासाठी विशेष प्रशिक्षित शिक्षकांची उपलब्धता वाढणार. जिल्हा परिषदांच्या शिक्षक भरती बदली समायोजन प्रक्रियेला स्पष्ट दिशा मिळणार असा विश्वास शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे असून दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी तो अंमलात आला आहे. शासन निर्णय पाहूया.
हा व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद स्थापनेवर प्राथमिक संख्या निश्चित करण्याबाबत 2 जानेवारी 2026चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाचे थोडक्यात आपण स्पष्टीकरण बघितलेले आहे. हा शासन निर्णय Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन.